जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
बऱ्याच शेतकऱ्यांचा आता धूळ पेरणी सुरू केलेली आहे कापसाची.
हो, सक्सेसफुल होणार आहे ती, कारण की आता पाऊस झालेला आहे ऍक्टिव्ह तुमच्या भागामध्ये.
हं. हो.
हो.
तर आता संपूर्ण राज्यामध्ये कोणत्या भागात आज सायंकाळी किंवा उद्या सकाळी पावसाची परिस्थिती कशी राहील, जेणेकरून शेतकऱ्यांना पेरणी संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती मिळेल?
नक्कीच. आज विजांच्या कडकडाट सुद्धा पाऊस राहणार आहे. अकोला दक्षिण भाग, अमरावती दक्षिण भाग, वर्धेच्या बहुतांश भागांमध्ये आणि विशेष करून हा जो पाऊस आहे वाशिमकडे जाणार आहे.
हं, हं,
तर आणखीन डिटेल्स घेण्या अगोदर एक महत्वाची सूचना देखील शेतकऱ्यांना देण्यात येईल की आता जो खंड होता, खंड आता संपुष्टात येतो आहे.
हं.
जवळपास तुमच्या वातावरणामध्ये बदल झाले तुम्ही पाहत असाल.
हो.
हा, तर आजची जी कंडिशन आहे तुम्ही समजून घ्याल. जे काही वर्धा, चंद्रपूर, गोंदिया जो भाग आहे इथे मध्यरात्री काही ठिकाणी पाऊस होईल आणि हे एक दोन दिवस जे आहेत या भागामध्ये सध्या पाऊस भाग बदलत राहील.
हं,
पण जी कंडिशन होणार आहे पुढील काळामध्ये त्याचा फायदा देखील शेतकऱ्यांना झुरळ पेरणीसाठी किंवा अन्य पिकांसाठी हा देखील फायदा राहणार आहे.
हं, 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 हं,
तर बघून समजून घ्या कशी कंडिशन राहणार आहे. तर आज रात्री गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये पाऊस होणार आहे.
हं, हं,
चंद्रपूरला थोडाफार होईल, पण गोंदिया, नागपूर जे भाग आहे तिथे बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असेल.
हं.
त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, यवतमाळमध्ये बऱ्याच ठिकाणी, म्हणजे बऱ्याच ठिकाणी म्हणजे 40 ते 45% भागांमध्ये. आणि आतापर्यंत तुम्हाला बाकडीमध्ये बरसत होता तो फक्त 5 आणि 10% भागांमध्ये बरसत होता.
हां, हां. बरोबर.
तर त्यानंतर ही वाशिमचा सुद्धा, वाशिम हिंगोलीचा भाग देखील घेणार आहे. रिसोड पर्यंत याची मजल चांगली आहे आजच्या कंडिशनमध्ये.
हं.
तुमच्या पूर्व विदर्भाच्या चॅनलसाठी एवढी माहिती पुरेशी आहे.